आपण पाहत आहात edtv, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी पंतप्रधानाला खोटं सांगून ड्रायपोर्टचे उद्घाटन करून घेतले. त्यांनी जे विकासाचे चॅलेंज दिले आहे ते आपण 35 वर्षानंतर स्वीकारू, कारण श्री दानवे यांनी 35 वर्षापासून राजकारण केलं आहे, असे प्रत्युत्तर खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी दिले आहे. जालन्यात पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांच्यासह इतरही मान्यवर उपस्थित होते.
रावसाहेब दानवे असं म्हटले की मला पाडून तुम्ही कल्याणला निवडून आणला, आता घ्या कल्याण करून 2 वर्षात तुम्हाला 2 लाख रुपये सुद्धा निधी आणता आला नाही.
असं चॅलेंज तुम्हाला दिलं त्यांनी.
चॅलेंज.
त्याचं चॅलेंज काय आहे? केंद्र सरकारच्या बजेट झाल्यानंतर जेवढे पैसे राज्याला आले ते आम्ही 48 खासदारांनी जिथं आणले. त्याच्यामुळे केंद्राचं येणारं जे बजेट आहे तेव्हा आता काय रावसाहेब दानवे सभागृहात बसतात आणि बजेट आणतात का? लोकांना बुमरँग करायचा विषय आहे, त्याच्यामुळं असं वळण द्यायचं. मला त्याच्यावर एकच गोष्ट सांगायची, यांनी किती खोटे कामं केले. आदरणीय पंतप्रधान सारख्या माणसाला सांगितलं 2024ला की आमचं ड्रायपोर्ट पूर्ण झालं आणि ड्रायपोर्ट पूर्ण झाल्यावर त्याचं उद्घाटन करा. मोदीजींनी पण त्याचं उद्घाटन केलं, अजूनही ड्रायपोर्ट चालू झालं नाही, फक्त भिंती बांधून ठेवल्या होत्या. आता या 12 महिन्यात त्या ड्रायपोर्टचं काम पूर्णत्वाला नेलं, आता टेंडर निघालं, लवकर ड्रायपोर्ट कार्यान्वित होणार आहे.
सर, मागच्या वेळेस आपण टेंडर निघालं होतं म्हणले होते, तिकडं
हे सगळं माझ्या काळात झालं.
भरकटवण्याचा प्रयत्न आहे का?
पाहणी करून आलो होतो तर आपण टेंडर निघालं म्हणले होते ड्रायपोर्टचं.
त्यांचा कुठेतरी भरकटण्याचा प्रयत्न आहे.
ड्रायपोर्टचं टेंडर परत माझं ऐका, ड्रायपोर्टचं टेंडर काल परवा परत पुन्हा निघालं आणि त्याच्यामध्ये 3 पार्ट्या आल्या.
अजून वर्ष झालं पण अजून तसंच आहे ते.
केंद्र सरकारचे नितीन गडकरी यांना मी स्वतः जाऊन भेटलो. या वेळेला त्या टेंडरमधली कोणती जी त्यांची नियमानुसार पार्टी असेल ती फायनल होईल आणि ते कार्यान्वित होईल.
बरं, ते म्हणतायत
बस साहेब, 2 वर्षात किती निधी आणला?
मी पाच सहा कामं सांगतो, तुम्ही एक काम सांगा
प्रतिक्रिया आहे.
की मी आमदार नाही पण मी आमदार नाही पण आमदारांचा बाप आहे.
मला. मी पाच सहा कामं सांगतो.
एक नाही तर दोन आमदारांचा बाप.
आम्हाला त्यांच्या बाप असण्यावर शंका नाही, त्यांना का आली मला नाही कळलं.
साहेब, ते विषय असा आहे, त्यांचं म्हणणं आहे की विकास कामा
ते आहेच ना, ते नाही का? आम्ही कोणी नाकारलं? आता एखाद्या राज्यातल्या एवढ्या मोठ्या नेत्यांनी मी 2-2 आमदाराचा बाप म्हणणं हे कशाला धरून बोलता येतं मलाही काय कळायला मार्ग नाही.
पण विकास कामाच्या बाबतीत ते भरकटवण्याचा प्रयत्न करतायत का कुठेतरी? तुम्ही आता ड्रायव्हर
सरळ सरळ गोष्ट आहे, त्यांना हे कळून चुकलंय या जालन्याची जनता मागच्या लोकांनी केलेल्या भ्रष्टाचारी जनतेतला नेता आपल्या पक्षात घ्यायचा आणि आता आपण बॅकफुटवर गेलो तर कसं करावं म्हणून कुठंतरी त्याला सावरासावरीचा उद्योग सुरू आहे.
बर, सर्व राजकीय पक्षांचे लोक बोलवा आणि स्पर्धा लावा, कोणी काय केलं म्हणून जो हरेल त्यांनी कान धरून 5 उठबाशा मारा.
तो पाच उठबाशा.
निश्चितच मला 35 वर्ष झाल्यानंतर मी त्यांच्यासोबत बसेल.
त्याला चॅलेंज दिले सगळ्या राजकीय पक्षात. हा.
मला सुद्धा त्यांच्यासारखे 35 वर्ष झाले की मी त्यांच्यासोबत बरोबरीनं बसेल. मी फक्त 5च वर्षाचा खासदार आहे, ते 35 वर्ष झाले त्यांना खासदार आमदार होऊन. त्यांची माझी स्पर्धा कधी होईल? आणि आताशी 1 वर्ष झालंय.